नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींना चाळीस हजारापर्यंत कर्ज भेटणार आहे, ते कशा प्रकारे भेटणार आहे आणि नेमकं ते आपल्याला कुठल्या बँकेकडून आपल्याला भेटणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींना मित्रांनो आता चाळीस हजारापर्यंत कर्ज नेमकं आपल्याला कशा प्रकारे भेटणार आहे, नेमकं हा कशासाठी भेटणार आहे हे शासनाने मित्रांनो आता नियम काढलेला आहे. हे चाळीस हजारापर्यंतचे कर्ज आहे, जितके सुद्धा पात्र महिला आहेत तितक्या पात्र महिलांना सुद्धा हे कर्ज घेता येणार आहे. आणि मित्रांनो, हा हे जे कर्ज आहे आपल्याला मध्यवर्ती बँकेत थ्रू आपल्याला हे जे आपल्याला कर्ज भेटणार आहे. सध्या तर मित्रांनो मध्यवर्ती बँके थ्रू हे आपल्याला कर्ज भेटणार आहे. आणि मित्रांनो, ह्या कर्जाची परतफेड जे आहे ते आपल्याला जे गव्हर्नमेंट थ्रू जे आपल्याला पंधराशे रुपयाचा जो हप्ता येतो तो हप्ता तिथे कपात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला कुठलाही खिशातून एक रुपया भरायची गरज नाही आहे. जसे गव्हर्नमेंटच्या आपल्या अकाउंटला पंधराशे रुपये येताल तसेच ती बँक मित्रांनो ती कट करून घेईल. आणि ह्या मागचा उद्देश म्हणजे मित्रांनो आपल्या शासनाचा निर्णय आला आहे, म्हणजेच मित्रांनो आपल्या लाडक्या बहिणींना लघु उद्योग किंवा छोटा मोठा काहीही उद्योग करण्यासाठी हे चाळीस हजार रुपयापर्यंतचे कर्ज दिलेलं आहे, जे देणार आहे. तर मित्रांनो तुम्ही तुमच्यासुद्धा बँकेत जाऊन तुम मध्यवर्ती बँकेत जाऊन तुम्हालासुद्धा हे चाळीस हजार रुपयापर्यंतचं कर्ज तुम्हालासुद्धा घेता येईल. तर मित्रांनो हे कर्ज घेऊन तुम्हीसुद्धा एक छोटा मोठा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता, म्हणजेच आत्मनिर्भर तुम्ही स्वतः बनू शकता. तर मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या खिशातून आपल्याला पैसे भरायची गरज नाही आहे. ते सुद्धा मित्रांनो पंधराशे रुपये जे गव्हर्नमेंटचे येतात ते सुद्धा ती बँक स्वतः तिथे कट करून घेईल. त्यामुळे मित्रांनो आपला कुठलाही टेन्शन नाही आहे. तर तसेच मित्रांनो हा व्हिडिओ इतकाच. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. आणि तसेच मित्रांनो जर तुम्हाला ह्या विषयावर जर कुठली अपडेट जर नवीन आली तर मित्रांनो हे सर्वात अगोदर आपण आपल्या चॅनलवर अपडेट घेऊन येत राहू. तर चला मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.